अस्तित्व नाकारणारे कायदे, कामगारांना देशोधडीला लावणारे कामगार कायदे, कामगारांचा बोनसचा हक्क हिरावून घेणारे कायदे, कामगारांना बोनसचा हक्क हिरावून घेणारे कायदे, कामगारांना कायमस्वरूपी नोकरी नाकारणारे कायदे, कष्टकऱ्यांचं नुकसान करणारे कायदे, कामगारांना संघटना स्थापन न करण्याचा अधिकार देणारे कायदे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
कष्टकरी संघर्ष महासंघ कामगार संघटनेच्या वतीने खरं तर आज Pimpri Chinchwad शहरामध्ये आंदोलन होते. नेमकं काय प्रकरण आहे, काय त्यांच्या मागण्या आहेत ते जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत त्याचे अध्यक्ष तथा कामगार नेते काशिनाथ नखाते. नखाते साहेब, काय आंदोलन आहे, नेमकं काय सांगाल? आपण पाहतोय जे केंद्र सरकारचे जे कायदे आहेत कामगारांच्या वतीचे, पण ते त्याच्या विरोधात तुम्ही आज आंदोलन करता, ते काय सांगाल?
हे पहा की देशभरामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये राष्ट्राची, राज्याची आणि विकासाची निर्मिती जो करतो तो कामगार, तो कष्टकरी वर्ग. आणि कामगारांचं हित व्हावं, कामगारांचं कल्याण व्हावं म्हणून आज आपण आंदोलन करतोय. आज आंदोलन कोणत्या दिवशी करतोय की कामगारांचं हित बघितलं, स्वतः ठेकेदार असताना कामगारांना वेतन दिलं आणि त्यांनी कामगारांच्या हितासाठी काम केलं, असं महात्मा फुले यांचा स्मृती दिन आहे. आणि त्यांचे शिष्य नारायण मेघाजी लोखंडे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिले मजूर मंत्री असताना त्यांनी कामगारांच्या हितासाठी, कामगारांच्या कल्याणासाठी देशभरातल्या संघटनाही लढल्या, प्राणांची आहुती दिली आणि त्याच्यानंतर 44 कायदे झाले. हे सर्व 44 कायदे कामगारांना त्यांच्या हिताचे, त्यांच्या न्यायाचे होते आणि त्यांना न्याय देणारे होते. लोकशाहीमध्ये कामगारांचं अस्तित्व टिकवणारे होते, म्हणून त्यांना राजमान्यता आणि आजपर्यंत मान्यता मिळाली. परंतु हे सर्व कामगार कायदे मोडीत काढून भांडवलदारांना आणि कारखानदारांना पोसण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारने 4 श्रम संहिता आणलेल्या आहेत. त्या श्रम संहितेमुळे कामगार देशोधडीला लागणार आहे, कामगारांचं अस्तित्व नष्ट करणार आहे. म्हणून आमचा हा कामगारांचा आजचा एल्गार आहे.
काय नेमकं प्रमुख मागण्या आहेत तुमच्या? कोणकोणते कायदे जे आहेत ते रद्द व्हावे ही तुमची मागणी?
आजपर्यंत कामगारांच्या हात तुटल्यापासून, अपघाती मृत्यूपासून, त्याचा दिवाळीचा बोनसचा असेल, वेतनवाढीचा असेल, वेतन कराराचा कायदा असेल, PFचा ESI असेल, म्हातारपणीची सोयीचा असेल, अशा अनेक कायदे म्हणजे ESIच्या माध्यमातून असे वेगवेगळे जसे लाभ झाले तसे कामगारांच्या हिताचे जेवढे कायदे आहेत तेवढे अस्तित्वात टिकले पाहिजेत आणि हे 4 श्रम संहिता रद्द झाल्या पाहिजे. आज परमनंट कामगारांना टेम्पररी करण्यासाठी आणि टेम्पररीला गुलामगिरी करण्याची व्यवस्था जी निर्माण करण्यात येते त्याचा आम्ही निषेध करतो, ते रद्द झाले पाहिजे. अन्यथा या पुढच्या कालावधीमध्ये ज्या आमचे कष्टकरी बांधव आहेत, आज आमच्या आवाज दिल्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येने सहभागी झालेत, हे कशामुळे झालेत? तर संघटना, संघटना म्हणजे आपलं कुटुंब असतं, ताकद असते, जनशक्ती असते, ती जर मोडीत काढण्याचं काम म्हणजे संघटनाच ठेवायचं नाही तर कामगार कलेक्टिव्ह बार्गेनिंग ज्याला म्हणतो की सामूहिक मागण्या, सामूहिक आम्ही एकत्र येतो, लेटरवरती मागण्या येतो, ते सरकारला मांडतो, पोलीस यंत्रणेला मांडतो, त्यानंतर काय होतो आपल्याला त्याचा विचार होतो आणि त्याच्या मागण्या मांडण्या होतात आणि सगळ्या यंत्रणा कामी लागतात. परंतु तेच नष्ट करण्याचं काम जर होत असेल तर फार मोठे आंदोलन आम्ही पुढच्या कालावधीमध्ये करणार आहोत.
नेहमीच तुम्ही कामगारांसाठी आंदोलन करत असता. ह्या विषयी देखील आधी देखील तुम्ही अनेक वेळा आंदोलन केलेले आहेत, तरी देखील सरकार दखल घेत नाही. मात्र आता पुन्हा एकदा आंदोलनाची वेळ आलेली आहे. जर तुमची दखल घेतली नाही तर पुढची काय भूमिका असणार आहे, काय करणार आहात?
एक नक्की आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये जे आझाद मैदान आहे मंत्रालयावरती आम्ही गाठणार आणि आताच्या हिवाळी अधिवेशनामध्ये जे नागपूरला होणार आहे त्या दिवशी सुद्धा आम्ही तिकडे आंदोलनाची आमची भूमिका आहे. आझाद मैदान मुंबई येथे एक आंदोलन होईल, महाराष्ट्रातल्या सर्व संघटना सहभागी होतील आणि त्यानंतर राष्ट्रीय जे आंदोलन आहे देशभरातल्या अनेक संघटना एकत्र येऊन रामलीला मैदान आणि जंतर मंतरवरती सुद्धा आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. आमचा जगाचा पोशिंदा शेतकऱ्याचे विरोधी कायदे होते. शेतकऱ्यांनी 365 दिवसापेक्षा अधिक म्हणजे एक वर्षापेक्षा अधिक वाघा बॉर्डर आणि दिल्ली गाजवली. आता कामगार शक्ती सुद्धा महाराष्ट्र राज्याचं मंत्रालय आणि देशाचं जे संविधानानं स्थापित आपलं केंद्र शासन आहे, संसद भवन आहे, त्यांना हलवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा इशारा आम्ही सर्वांच्या वतीने आज या ठिकाणी देत आहोत.
निश्चित आपण पाहतोय आपल्यासोबत आता कामगार नेते काशीनाथ नखाते होते. त्यांनी देखील सांगितले की लवकरात लवकर जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही मंत्रालय असेल, त्याचबरोबर संसद भवन असेल, तिथे देखील घेराव टाकू. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.